शेळी म्हणतात ना, ही गरिबाची गाय, तर हे खरंच आहे. 10 शेळीपासून वर्षाला 40 कर्ज भरता. म्हणजे तुम्ही जर त्या पाटींचं प्रमाण जर जास्त झालं किंवा पाटी झाल्या तर तुमच्या 10 शेळीच्या एक वर्षामध्ये 40 प्लस 10 शेळ्या अशा 50 होऊ शकतात. तुम्ही जर इनब्रीडिंग नाही केलं, प्रत्येक वेळेस जर एक वर्षाला तुम्ही बोकड बदलला आणि त्यापासून जर पैदास घेतली तर 100% शेळ्यांचं दूधही वाढतं आणि होणारे पिल्लांना आजार हे पूर्ण तुम्ही टाळू शकता. आम्ही सुरुवातीला एक शेळी मी विकत आणली होती आणि त्या शेळीची जी ब्लड लाईन किंवा पैदास होती ती शेळी प्रत्येक वेताला 3-4 कर्ज द्यायची आणि मग आम्ही तिच्याच पाठी सांभाळल्या. प्रत्येक वेळेस फक्त बोकड चेंज केला आणि त्यापासूनच आम्ही जर 3चं प्रमाण पकडलं तर तुम्ही जर 10 शेळ्या पाहिल्या, 10 शेळ्या जर पाळल्या तर तुम्हाला एका शेळीपासून 4 कर्ड मिळतात. पण ज्यावेळेस शेळ्यांना ब्रीडिंग करणार आहे, जे भरवणार आहे, तर ह्याची काळजी घ्यायची की आपली शेळी ही